देशाची व राज्याची कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी रात्रंदिवस कार्यरत असलेल्या पोलीस बंधू भगिनींचा मानसन्मान सोहळा संपन्न. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, PM news मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी पोलीस स्थापन दिनाच्या निमित्ताने वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील पोलीस निरीक्षक विनयजी बहिर साहेब, सहाय्यक फौजदार अमोल बामणे साहेब, बार्शी तालुका ग्रामीण पोलीस सब इन्स्पेक्टर बालाजी वळसणे साहेब, सोलापूर गुन्हे शाखेचे प्रकाश कारटकर, वैराग पोलीस स्टेशन गोपनीय विभागाचे किसन कोलते साहेब, ASI Jayant Petkar, ASI Rahul Sonkamble, ASI Shivaji Hale, ASI Phulchand Jadhavar, police constable Amol Bhore, police constable Brahmadev Waghmare, महिला कॉन्स्टेबल थिटे एकंबे बोंदरसह अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पत्रकार संरक्षण समिती व पोलीस मित्र यांचे वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. PM news मुख्य संपादक किशोर सोनवणे, तेजस न्यूज संपादक राहुल भालशंकर, ग्रामीण दैनिक लोकमत पत्रकार विश्वनाथ सोनवणे, P9 news संपादक ओंकार गायकवाड, अनिल शेळके यांच्या वतीने या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.